महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील सामान्य जनता आजपर्यंतच्या सर्वाधिक महागाईचा सामना करत आहे. अशा परिस्थितीत जनतेला महागाईच्या संकटातून दिलासा देण्यासाठी धोरण आखणे हे सरकारचं कर्तव्य असायला हवं. महाराष्ट्रातील फडणवीस पवार शिंदे सरकारने मात्र आधीच महागाईच्या चटक्यांनी पोळलेल्या जनतेला आता वीज दरवाढीचा शॉक दिला आहे. विजेचा किमान स्थिर आकार तसेच प्रति युनिट वीज दर यात वाढ करून फडणवीस पवार शिंदे सरकारने एकूण वीज दरात सरासरी 15% वाढ केली आहे. सरकारने केलेल्या या वीज दरवाढीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टी, काँग्रेस, शिवसेना तसेच आम आदमी पार्टी यांच्या वतीने पॉवर हाऊस चौक रास्तापेठ येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. खासदार सुप्रिया सुळे, आमदार रवींद्र धंगेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, शिवसेनेचे शहराध्यक्ष संजय मोरे, आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष धनंजय बेनकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत व महाविकास आघाडीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राज्यातील महायुती सरकारचा धिक्कार व्यक्त केला. तिघाडी सरकारचा धिक्कार असो, महागाई जोमात, जनता कोमात, जनतेच्या खिशाला कात्री, हीच मोदींची गॅरंटी अशा घोषणांनी संपूर्ण रास्तापेठ परिसर दुमदुमला होता. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूयात.
अरे बोल हमारा, अरे बोल किसाना, अरे बोल मजदूरा, अरे हल्ला बोल, ओ मोदी राज पे.
आता उन्हाळा इतका वाढलेला आहे, शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि अशी परिस्थिती असताना हे जे सरकार आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि दरवाढ ही जी केलेली आहे ही हुकुमशाही आम्ही सहन करणार नाही. हा प्रश्न त्यांना विचारायला लागेल ना. असंवेदनशीलपणा आहे. एवढा उन्हाळा वाढलेला आहे, मुलांच्या परीक्षा, शिक्षण, एंट्रन्स एक्झाम्स ह्या सगळ्यामध्ये आहे. त्यातून शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे. तुम्हाला कांदा, सोयाबीन, दुधाची काय परिस्थिती आहे माहिती आहे. असं असताना, पाणी नसताना, एवढा मोठा दुष्काळ असताना अतिशय असंवेदनशील आणि हा निर्णय घेतलेला आहे, त्याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो.
एकीकडे तुम्ही शिक्षण आणि या सगळ्याचा मुद्दा काढलेला आहे, पण भाजपकडनं रवींद्र धंगेकर यांना ट्रोल केलं जात आहे, त्यांचं शिक्षण काढलं जात आहे, काय सांगाल एकूण?
हे अतिशय दुर्दैवी आहे, पण तुम्ही विचार करा, धंगेकरजींच्या विरोधात त्यांना बोलायला काहीच नाहीये, त्याच्यामुळे पातळी सोडून ते असलं बोलतात.
ताई, तुम्ही आता सांगितलं की आम्ही चौघही मविआचे खासदार एका विमानाने दिल्लीला जाणार, कसं नियोजन काय तिकीट काढायचं?
विश्वास आहे एवढा?
नियोजन म्हणजे आम्ही काय प्रायव्हेट प्लेनवाले नाही, त्याच्यामुळे आम्हाला बुकिंग इन ॲडव्हान्स करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांचे इतके पैसे आणि यंत्रणा पण नाही, त्याच्यामुळे आम्ही आपलं तिकीट ॲडव्हान्समध्ये घेतलं ना तर कमी पैशात मिळतं, त्याच्यामुळे आम्ही म्हणून सगळं बुकिंग केलेलं आहे.
कमी पैशात.
बरोबर की नाही मग?
विश्वास व्यक्त केला तुम्ही, असं एकाच तुमच्याच नाही तर चौघांचाही विश्वास व्यक्त.
अर्थातच जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवाय.
ए अरे यांचं काय आहे ना
लोक भ्रष्टाचाराला थकलेत, कंटाळलेत, लोक बेरोजगारीला कंटाळलेत, लोक महागाईला कंटाळले आहेत. आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, कामगारांच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना, स्वाभिमानी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवाय.
ताई, उद्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांच्या मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा होती, ती म्हणजे बारामती लोकसभेसाठी. देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत 2 बैठका घेतल्या, हर्षवर्धन पाटलांची मनधरणी केली, कार्यकर्त्यांशी सुद्धा ते बोलले. आता ते उद्या सभा घेत आहेत, म्हणजे बारामती लोकसभेसाठी प्रत्येकाला गोळा करावा लागतो का?
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय करायचं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न.
ताई, शरद पवार साहेबांचे जे सावत्र बंधू आहेत काटेवाडीतले, त्यांनी एक घरावरती पाटी लावलेली आहे, ती म्हणजे माझं समर्थन हे अजित पवारांना आहे आणि अजित पवार म्हणजेच राष्ट्रवादी आहे किंवा पवार कुटुंब म्हणजे अजित पवार, अशा आशयाची पाटी लावलेली आहे. ते म्हणतात की मी अजित पवारांचा सक्रियपणे प्रचार करतो.
लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, तुम्ही लावा कुणाचा पाहिजे त्याला, त्याच्यात काय, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
काटेवाडी.
ताई, वंचित बहुजन आघाडीकडून जी उमेदवारी देण्यात आलेली आहे, ज्याची नावं देण्यात आली आहे, त्याचा फटका थेट महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये देखील तो फटका बसू शकतो. जर हे सगळं व्यवस्थित झालं असतं, प्रकाश आंबेडकरांनी समजूत काढली असती तर हा फटका बसला नसता असं वाटत नाही?
नाही, मला असं वाटतं हा विषय नॅशनल लेवलला आमचे सगळे नेते बघतात, त्याच्यामुळे त्यांच्याशी बोललं तर जास्ती माहिती मिळेल. आम्ही इथले स्थानिक नेते आहोत आणि आम्ही स्थानिकला आमचे सगळ्यांचे मूळ मुद्दे आघाडी नसून देशाची सेवा आहे. आघाडीचा धर्म आम्ही पाळतोच, पण त्याबरोबर आम्ही देशाची सेवा आणि आज देशावर जो अन्याय होतोय त्याच्यासाठी लढतो.
दादा थोडस मागे जाऊ ना.
ताई, शिंदे गटातली जवळपास विद्यमान खासदार 2 खासदारांचे
ए माऊली,
त्यांचा
कापण्यात आले.
माऊली तीन पकड.
अंतर्गत प्रश्न
भावना गवळी असं म्हणाले होते की मेरी झाशी नाही दूंगी, त्यांनी ते
मला माहिती नाही, मी ऐकलेलं नाही आणि वाचलेलं पण नाही.
काय अंतर्गत महायुतीमधल्या ज्या अंतर्गत वादामुळे त्याचा फटका बसला.
मला याचा फारसा काय माहिती नाही. जे वर्तमानपत्रात आणि टीव्हीवर येतं तेवढंच मला माहिती असतं, अंतर्गत गोष्टी मला माहिती नसतात.
ते तेरणा प्रकाशन कोण आहे बाबा?
आणि मी इतकी माझ्या कामात आणि दुष्काळामध्ये व्यस्त आहे की मला फारसा बाकीच्या कामांसाठी वेळ नसतो.
कोणी येतोय?
एकनाथ खडसे 2 दिवसांपासून दिल्लीमध्ये होते, ते परत आले. ते असं म्हणतात की जर मला भाजपमध्ये जायचं असेल तर मी कार्यकर्त्यांना विचारामध्ये घेईन, ते परत भाजपमध्ये जातील अशा पद्धतीची चर्चा आहे. तुम्हाला यामध्ये तथ्य वाटतं?
आज राज्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघाचे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. आज उजनीच्या धरणात पाणी नाहीये, नाझरे धरणात पाणी नाहीये, प्रचंड पाण्याची कपात सगळीकडे होत आहे. त्याच्यामुळे मी दुष्काळाच्या कामामध्ये, कारण काय असंवेदनशील सरकार दुष्काळाकडे दुर्लक्ष करतंय, त्याच्यामुळे त्या कामात इतकी व्यस्त आहे की मला फार बाकीचं काम बघण्यासाठी वेळ नसतो.
पण एकनाथ खडसे आता पक्षामध्ये आहेत, त्यांच्या कन्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. एकनाथ खडसे असा विचार करतील असं वाटतं तुम्हाला?
मी फक्त मी काय विचार करू शकते सांगू शकते, दुसऱ्यांचा मी कसं सांगणार?
ताई, तुमच्या पक्षाचे आहे, तुम्ही राष्ट्रीय नेते आहात तुमच्या पक्षाच्या.
मी राष्ट्रीय नेते असले तर तुम्हाला गॉसिपसाठी वेळ आहे, मला नाही हो. मला दुष्काळातून वेळच मिळत नाही आणि माझा रोहिणीताई मला बहिणीसारखे आहेत, त्यामुळे तुम्हाला वेळ असेल, मला फार कमी वेळ असतो. आम्ही सगळे आमच्या या कामामध्ये फार व्यस्त.
नाही ताई, सगळं मान्य आहे, पण खडसे साहेबाला पक्षाने एवढं दिलं, एवढ्या पडते काळात त्यांना आमदार केलं आणि आता तेच म्हणतात की माझ्या सुनेविरोधात मी प्रचार करणार नाही. मी कुठेतरी पार्टीशी प्रतारणा नाही का?
आणि एक गोष्ट चांगली आहे की या राज्यामध्ये सुसंस्कृतपणा राहिला, हे ऐकून बरं वाटलं.
मात्र तेच बारामतीमध्ये
ते आमचं आमचं बघून घेऊ दे.
Thank you.
तुम्हाला फार काळजी आमची, मला आनंद वाटतोय तुमच्यासारखा वेलविशर माझ्या आयुष्यात आहे.
बारामतीत काहीतरी पुन्हा एक पवार परिवार म्हणून प्रेस होत आहेत, नेमकं कोण आहे माहीत नाही.
मला नाही माहिती बाबा, मी दुष्काळाच्या कामात फार व्यस्त आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अशी काही गावं आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत, कुठं जनावरांमुळे शेतीचं नुकसान होत आहे किंवा दौंड भागामध्ये काही पाण्याचा प्रश्न आहे, तर त्या गावांनी निवडणुकीवरती बहिष्कार टाकायचा असं जाहीर केलं, तर मग याच्यावरती कसा उपाय करणार?
नाही, अर्थातच ज्या ज्या भागामध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत स्थानिक आमदारांना मी लगेच कॉन्टॅक्ट करते, ते कुठल्याही विचाराचे असले आणि सत्तेत आज जे लोक आहेत त्या सत्तेतल्या लोकांना कॉन्टॅक्ट करून तिथे काय काय प्रश्न आहेत. आणि मी आपल्याच चॅनलवर गेले 4 महिने पाण्याच्या प्रश्नाबद्दल सातत्याने बोलले, त्याच्याबद्दल दुर्दैवाने फार कोणी नोटीस घेत नाही, त्यांना कोण काय करतं ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट असतो.